संस्थापनेची शपथ घेतली. त्यावेळी त्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्या स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोटरा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. निजामशाह, आदिलशाह, मोगलशाह, बादशाह या तिन्ही सत्तांशी लढा देत मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. मी एवढे बोलून माझ्या शिवबा राजाला आणि दुसरं म्हणजे मनोज जरांगेला मी माझे वंदन करते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
यानंतरचे स्पर्धक आहेत शिवानी वैजनाथ चव्हाण. शिवानी वैजनाथ चव्हाण.
प्रतीप चंद्रलेखे व वरदिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. प्रथमता या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस आणि याच शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त या गदाना नगरीतील शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी तसेच जिगरबाज मर्द मावळ्यांनी आयोजित केलेली वकृत्व स्पर्धा. मी कुमारी शिवानी वैजनाथ चव्हाण आपल्या समोर विषय मांडते, छत्रपती शिवाजी महाराज यांचे हिंदवी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न. दादांनो, आपला महाराष्ट्र ज्यावेळेस यवनांच्या पायाखाली चिरडला जात होता, यवनांचे आक्रमण आपल्यावर होत होती, ती थांबावी म्हणून या हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या माँसाहेब जिजाऊ परमुलखात राहून आपल्या मुलानं हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार करावं म्हणून शत्रूच्या छावणीत राहून आपल्या मुलाला बाळाकडू पाजणाऱ्या स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आपल्या माता पित्याने पाहिलेलं स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यात उतरवावं, या यवनांच्या टापा कुठेतरी थांबल्या जाव्यात, या मराठ्यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून सतत प्रयत्न करणारे छत्रपती शिवाजी महाराज. दादांनो, एखाद्या वेळेस खूप दामून थकून यावं आणि एखाद्या झाडाखाली जाऊन बसावं. अरे झाडाखाली बसल्यावर विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा तर दगडाखालूनच साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता एका विहिरीत पडावं. अरे विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी वर यावं, अरे वर वर आलं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी परत त्याच विहिरीत उडी टाकावी आणि उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीवरचं मोळ उठून जावं आणि मधाचा एक थेंब तोंडात पडावा. याच प्रकारे माझ्या राजानं हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय. खरं तर इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हा खरा इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा एवढा तेजस्वी आणि ओजस्वी नेता याच मातीत घडला. पण मात्र साक्षर मराठ्याचे यापासून बेदखल राहिले की काय अशी एक शंका अलीकडे येऊ लागली होती. पण आज या गदाना नगरीतील शिवजन्मोत्सव सोहळा बघितला आणि आजही माझ्या शिवछत्रपतींचे मावळे या सह्याद्रीच्या मावळ खोऱ्यात अजून तसेच जिवंत आहे याची चाहूल आज झाली.
खरं तर या महाराष्ट्र माझ्या राजाने निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य आहे. ज्या मातीमध्ये आपण राहतोय ना ती मातीची नेमकी अशी आहे. ज्या महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलोय ना तो महाराष्ट्रच नेमका असा आहे. अरे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजोमय रक्तीला कुमकुम कर्णकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र आणि स्वाभिमानाने गर्जा महाराष्ट्र. माझा मनात मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पौतुरातून घेऊन घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र आहे, माझ्या शंभूचा महाराष्ट्र आहे. अरे नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशाच वेळी घुमला एक विजेचा कल्लोळ त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. आणि जे झोपले होते ते खडकन जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. अरे तोच हा आजचा क्षण. आजच्या दिवशी सोळाव्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला. अरे आज साडेतीनशे वर्ष उलटून गेले या महाराष्ट्राच्या मातीला, तरी सुद्धा आज कुणाला सांगावं लागत नाही की कोण होते छत्रपती शिवाजी महाराज. अरे आज कुणाला बोलावं लागत नाही की काय केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. अरे दूरवर एखादी किरकोळी ऐकू येते की छत्रपती शिवाजी महाराज की. आणि जय हा शब्द आमच्या ओठातून केव्हा बाहेर पडतो ना हे आमचं आम्हालाच समजत नाही. जणू काय आमच्या धमन्यातून सळसळणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबात राजे शिवाजी अजून जिवंत आहे असं वाटावं एवढी जादू या राजाची आहे. अरे असं कसलं कर्तृत्व, अरे असं कसलं नेतृत्व, कसे असेल ते व्यक्तित्व, कसं होतं शिवपूर्व काळ. अरे त्या गुलामगिरीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली आणि तिच्या उदरी शिवराय नावाचे झंझावात जन्माला आले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. अरे हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं, हिंदवी स्वराज्य स्थापन तर करायचं कुणाच्या बळावर, कुणाच्या आधारावर? अरे कोण होतं सोबतीला, कोण होतं पाठीशी? शिवरायांसोबत होती या सह्याद्रीच्या मावळ खोऱ्यातील अठरा पगड जातीतील बारा बलुतेदारांची सगळे सवंगडी पोरं. राजाने याच पोरांच्या बळावर प्रपंच उभा केला, प्रपंच उभा केला. एवढे बोलून माझं वक्तव्यास पूर्णविराम देते.